तो पहिल्याच वर्षी माझा माल डायरेक्ट बांगल्याला एक्सपोर्ट झाला होता आणि रेट पण चांगला मिळाला होता मला. आणि आता चालू तर ह्या वर्षी मला माझा जवळजवळ 30 ते 35 टन माल निघाला आहे. त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखालीच, आपले खुळे साहेबांचं मार्गदर्शन राहतं आम्हाला कायम. आणि माझे कमीत कमी आता 40 लाखापर्यंत अमाऊंट गेलं आहे डाळिंबाचं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोविंद सुखदेव बडाख, महांकाळ वाडगाव रहिवासी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. माझ्याकडं डाळिंबाचं क्षेत्र 10 एकर आहे आणि 5 एकरमध्ये ऊस, गायांसाठी चारा, घास आणि मका ते करतो आहे. माझ्याकडं 10 वर्षापासून डाळिंबाचं बाग आहे. मी पहिले 5 वर्ष जरा म्हणजे मला लय त्रास झाला डाळिंबामध्ये, नवीन होतो. आणि नंतर 5 वर्षानंतर आपले संगमनेर तालुक्यातील चिखली गावात इथं आपले वैभव कृषी सेवा केंद्र आहे, त्यांची मला साथ मिळाली. त्याच्यानंतर बिवे साहेब आपले आयडियल फाउंडेशनचे, तर त्यांचे 5 वर्षापासून जी मला म्हणजे मदत मिळाली, त्यांची माझी भेट झाल्यानंतर त्यांनी माझी पहिल्या जमिनीचे परीक्षण करून घेतलं, माती परीक्षण, आपल्या जमिनीत काय घटक आहे काय नाही. तर त्याच्यानंतर जे पहिले त्यांची माझी भेट होण्यापूर्वी जे 5 वर्ष मी डाळिंब पिकवायचो, तो फार झालं तर राहता मार्केटला विकायचो, नाशिकला विकायचो. पण त्यांची माझी भेट झाल्यानंतर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे बाग आणला आहे, तो पहिल्याच वर्षी माझा माल डायरेक्ट बांगल्याला एक्सपोर्ट झाला होता आणि रेट पण चांगला मिळाला होता मला. आणि आता चालू तर ह्या वर्षी मला माझा जवळजवळ 30 ते 35 टन माल निघाला आहे. त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखालीच, आपले खुळे साहेबांचं मार्गदर्शन राहतं आम्हाला कायम. आणि माझे कमीत कमी आता 40 लाखापर्यंत अमाऊंट गेलं आहे डाळिंबाचं. आणि बाकी 2 एकर ऊस आहे, बाकी क्षेत्रात ऊसाचं उत्पन्न चांगलं आहे, त्याला पण आपले मार्गदर्शन राहतं बिवे साहेबांचं. आणि बेसल डोस डाळिंबाला पण बेसल डोस त्यांच्या मार्गदर्शन चालू केल्यापासून 5 वर्षापासून शेतीचा माझा फवारणीचा खर्च म्हणजे बराच आटोक्यात आला आहे. पहिले जास्त आम्ही एक्स्ट्रा खर्च व्हायचा आमच्याकडून, जो पाहिजे तो त्याच्या व्यतिरिक्त व्हायचा. त्या 5 वर्षापासून आमच्या डाळिंबाची गुणवत्ता पण चांगली सुधारलेली आहे. आम्ही डाळिंबाला जे भांडवल लागतं, 2 एकर ऊस राहतो दरवर्षी, त्याचं जे उत्पन्न येतं ते पूर्ण आम्हाला डाळिंबालाच लागतं खर्चायला. आणि गायांना जे उर्वरित क्षेत्रात चारा करतो त्याच्यावरती गायांचा धंदा चालतो. एक 7-8 गाई आहे माझ्याकडे, जर्सी गावरान एक 4 गाई घरच्या दुधाकरता. आणि डाळिंब याचं गायांचं उत्पन्नावर घर चालतं. आमचं घराचं घर खर्च सगळा त्याच्यावर होतो. कशावर? गायांच्या उत्पन्नावर. हे डाळिंबाचं जे उत्पन्न बाजूला लागतं आहे त्याच्यावरती आम्ही पहिले आमच्याकडं बँकेचं काही सावकारी कर्ज होतं ते पूर्ण क्लिअर केलं आहे. त्याच्यानंतर शेतीसाठी एक मोठा ट्रॅक्टर घेतला, एक लहाना घेतला आहे. आता हे डाळिंबासाठी एक पिकअप घेतलं यावर्षी. आता शेती म्हणजे ट्रॅक्टर घेण्याऐवजी शेती घेतली आम्ही, 4.5 एकर क्षेत्र घेतलं आहे बाहेरचं. आता जे पुढच्या वर्षी जे उत्पन्न राहील यात चांगल्यापैकी घर बांधायचा विचार आहे. आणि आता म्हणजे हे डाळिंबाचं उत्पन्न आल्यापासून माझे 2 मुलं आणि माझ्या भावाचे 2 मुलं आम्ही चांगल्या म्हणजे शाळेत टाकलेले, इंग्लिश मिडियमला टाकलेले. पहिले त्याच्या आधी मराठी मिडियमला टाकले होते. आता एक एवढ्या 4-5 वर्षापासून आम्ही त्यांना श्रीरामपूरला शाळेत टाकलेले आहे. माझ्या कुटुंबात आम्ही माझे आईवडील, आम्ही दोघं भाऊ आहे. आमच्या दोघांचे म्हणजे मंडळी, आम्ही स्वतः सगळं काम घरच्या घरीच करतो. लेबर चार्ज कमीत कमी फक्त छाटणी आणि माल कटिंगलाच राहतं आणि त्याच्यामुळं आम्ही सगळे समाधानी. उत्पन्न चांगलं आहे. ह्या 4-5 वर्षापासून उत्पन्न चांगलं चालू झाल्यामुळं आई वडील पण समाधानी आहे. माझा मोठा भाऊ आहे, माझी मोठी भावजाई, सगळं कुटुंब डाळिंबाच्या उत्पन्नामुळं आम्ही सगळे समाधानी आहे. आणि माझे मित्र आहे 2-3, प्रवीण भाऊ वानखडे, त्यांच्या स्टार्टिंगला मला मार्गदर्शन जास्त लागलं होतं 10 वर्षापूर्वी. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पहिला प्लॉट लावला होता. त्यानंतर आमचे सरपंच आहे सध्या दत्तात्रय भानुदास पवार, त्यांचं वेळोवेळी काय मार्गदर्शन होतं. त्याच्यानंतर ते जनाप्पा वानखडे म्हणून आमचे, त्यांचं पण मार्गदर्शन चांगलं लाभलं. म्हणजे ते वेळोवेळी हे काम केलं की नाही केलं त्यांच्याच मार्गदर्शन सगळं चालू आहे आमचं डाळिंबाचं. आणि आमचे खुळे साहेब, वैभव कृषी केंद्र चिखली संगमनेर, त्यांचं मार्गदर्शन भरपूर आहे. वेळोवेळी आपल्याला काही गरज पडली तर आम्ही त्यांना कधी पण कॉल करतो. पाऊस झाला किंवा काही अडचण आली तर लगेच कॉल करून आम्हाला ते लगेच सांगतात. आपले विवे साहेबांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेळोवेळी ते मॅसेज टाकले का आम्हाला म्हणजे आमच्या मोबाईलवरती लगेच कळतं काय प्रॉब्लेम आहे, काय औषध केलं पाहिजे त्याला. आणि त्यांच्या त्या व्हॉट्सअप ग्रुपनंतर ते यूट्यूबला आम्हाला ते व्हिडिओ टाकत राहतात, नवीन नवीन आलेले मार्केटमध्ये आलेले. त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनामुळंच आम्ही बाग आजपर्यंत क्लिअर आणू शकलो. त्यांचेच आभार.